ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
गजानन महाराज महाराष्ट्रात होऊन गेलेल्या अनेक विद्वान संतांपैकी एक संत. शेगाव येथील गजानन महाराज हे दत्तात्रय संप्रदायाचे भारतीय गुरु होते. त्यांचा जन्म कधी झाला हे माहीत नाही, परंतु ते पहिल्यांदा त्यांच्या तरुण वयात म्हणजे वयाच्या तेविसाव्या वर्षी अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या फेब्रुवारी महिन्यात तेवीस तारखेला दिसले. त्यांचे भक्त ही तिथी गजानन महाराज प्रकट दिन म्हणून आणि ऋषीपंचमी हा दिवस त्यांची पुण्यतिथी म्हणून पाळतात. गजानन महाराज हे आधुनिक काळातील थोर संत आहेत. त्यांनी भक्ती मार्गाने देवापर्यंत पोहोचता येते हा संदेश दिला आहे. गजानन महाराजांचे चरित्र दासगणू महाराजांनी श्री गजानन विजय ग्रंथामध्ये लिहिले आहे. श्री गजानन विजय या ग्रंथाचा संस्कृत अनुवाद येवला, जिल्हा नाशिक येथील प्रसिद्ध संस्कृत विद्वान पंडित डॉक्टर श्री प्रसाद शास्त्री कुलकर्णी यांनी केला आहे. गजानन महाराज यांचे जीवन वर्णन करणारा ग्रंथ श्री दासगणू महाराज यांनी लिहिला असून त्यांचे नाव श्री गजानन विजय असे आहे. या ग्रंथात महाराजांच्या आयुष्यातील अनेक आख्यायिका आणि ऐतिहासिक घटना वाचायला मिळतात. माघ वद्य सात शके अठराशे तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर या दिवशी तीस वर्षांचे गजानन महाराज शेगाव, जिल्हा बुलढाणा इथं दिगंबर अवस्थेत लोकांच्या प्रथम दृष्टीस पडले. त्यावेळी ते देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्टपत्रावळीतील शिते उचलून खात होते. या संदर्भात दासगणूंनी लिहिले आहे, कोण हा कोठीचा काहीच कळेना, ब्रह्माचा ठिकाणा कोण सांगे, साक्षात ही परब्रह्ममूर्ती आलीसे प्रचित बहुतांना. महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने शेगाव येथे मोठ्या प्रमाणावर उत्सव होतो. असे म्हटले जाते की गजानन महाराज शेगावी येण्याच्या आधी बाल दिगंबर अवस्थेत अक्कलकोटचे दत्तावतारी श्री स्वामी समर्थ महाराजांकडे राहिले. तिथे राहून त्यांनी बाललीला दाखवल्या. मग स्वामींनी त्यांना त्यांच्या कार्याची अनुभूती करून दिली आणि गुरुदीक्षा दिली. मग तिथून गजानन महाराज शेगावी आले. सहा फुटी सडसडीत शरीरयष्टी, रापलेला तांबूस वर्ण, तुरळक दाढी आणि केस, वस्त्रविहीन शरीर आणि गुडघ्यापर्यंत पोचणारे हात अशी त्यांची देहचर्या होती. पाय अनवाणी आणि हाती असलीच तर एखादी चिलीम आणि तिला छापी म्हणजेच कपडा गुंडाळलेली असे. महाराजांची अशी मूर्ती एखाद्याच्या घरात लगबगीने घुसत असे किंवा अंगणात ओसरीवर मुक्काम ठोकीत असे. मग धनधान्याने भाकर तुकडा दिला तर खावा.
अन्यथा तो तसाच ठेवून पुढील मुक्कामी पाळावे अशी त्यांची बालसुलभ वृत्ती होती. कुठेही धडकपणे घुसून पाणी प्यावे, नाहीतर ओहोळातच ओंजळी ओंजळीने पाणी पिऊन तहान शमवावी असे त्यांचे वर्तन असे. महाराजांना झुणका भाकरीसोबतच शेंगा, हिरव्या मिरच्या, पिठी साखर अतिशय आवडत असे. कधी कधी अमर्यादपणे चित्रविचित्र खावे तर कधी तीन चार दिवस उपाशी राहावे अशी त्यांची रीत होती. भक्तांकडून येणारे पंचपक्वानाचे ताट असो वा कुणी कुत्सितपणाने दिलेला वाटलेल्या मिरच्यांचा गोळा असो, प्रसन्न भावाने त्याचेही ते सेवन करीत. गरिबाघरी जे अन्न सहजपणे उपलब्ध होऊ शकेल अशाच प्रकारचे अन्न म्हणजे ज्वारीची भाकरी, आंबाडीची भाजी, पिठले असे पदार्थ महाराज आवडीने खात. म्हणूनच आजही महाराजांच्या भंडाऱ्यासाठी इतर पक्वानांव्यतिरिक्त ज्वारीची भाकरी, पिठले आणि आंबाडीची भाजी अवश्य करतात. मुळ्याच्या शेंगा, हिरव्या मिरच्या, पिठी साखर हे पदार्थ कोणी आणून दिले की ते लहान बालकाप्रमाणे हरखून जात. मग या पदार्थांचे ढीग रचणे व त्यांचे लहान लहान वाटे करणे यांसारख्या बाललीलांमध्ये ते गुंग होऊन जात. महाराजांच्या चहाविषयी विलक्षण प्रेम होते. चांदीच्या मोठ्या वाडग्यातून मिळणारा गरमागरम चहा पाहून ते खुलत असत. महाराजांनी कर्ममार्ग, भक्तिमार्ग आणि योगमार्ग हे तीन मार्ग जीवात्म्याला आत्मज्ञान प्राप्त करून देतात असे व्यवस्थित सांगितले. त्यांनी गोविंदपंत टाकळीकर या कीर्तनकारास उपदेश दिला की त्याने पोटभऱ्या कीर्तनकार होऊ नये. महाराज हे शुद्ध ब्रह्म होते, एक परमहंस संन्यासी होते, ज्याला ब्रह्मांचे पूर्णपणे ज्ञान झालेले आहे, जेथे जीवशिवाचे मिलन झालेले आहे, अशा जीवनमुक्तांना देहाचे भान राहत नाही. असे असताना तो देह कपड्यात गुंडाळण्याकडे लक्ष तरी कुठे असणार? महाराज अशा पराकोटीचे जीवनमुक्त संत होते, म्हणूनच ते बहुतांशा दिगंबर अवस्थेतच असत. नग्न राहतात अशा आरोपाखाली जेव्हा जाठार साहेबांनी त्यांना त्यांच्या दिगंबर अवस्थेबद्दल विचारताच महाराज म्हणाले, तुला काय करणे यासी, चिलीम भरावी वेगेसी, नसत्या गोष्टीशी महत्त्व न यावे निरर्थका. महाराजांना कपड्याचे आकर्षण वा सोस असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. कोणी अंगावर शाल पांघरली तर मनात असेल तोपर्यंत ठेवीत, नाहीतर ती फेकून देत. पादुका, पादत्राणे यांनी कधी वापरलीच नाहीत. बरेचसे भक्त विकत आणलेल्या पादुका महाराजांच्या पायाला लावीत आणि मग घरी घेऊन त्यांची स्थापना करत. मात्र महाराजांच्या नित्य वापरातल्या वस्तूंमध्ये पादुका नव्हत्या. इतकेच काय, त्यांना चिलीम ओढण्याचीही फारशी सवय नव्हती. क्वचितच ते चिलीम ओढीत, पण त्यांच्या फोटोत मूर्तीत मात्र त्यांच्या हातात चिलीम दिलेली आढळते. या चिलमीवरूनच ते ओळखले जातात.
महाराज आपल्या भक्तांसोबत वारीच्या निमित्ताने दरवर्षी पंढरपूर येथे जात. त्याचप्रमाणे नाशिक त्र्यंबकेश्वर येथेही नित्यनियमाने जात. नाशिक येथील कुशावर्त तीर्थाजवळ नीलांबिका देवीचा डोंगर तसेच ब्रह्मगिरी पर्वतावरही ते आवर्जून जात असत. ब्रह्मगिरी पर्वताची उंची छाती दडपून टाकणारी आहे. सर्वसामान्य माणसास इथे जाण्यापूर्वी दहा वेळा विचार करावा लागतो. से सव्वाशे वर्षापूर्वी तर ही स्थाने फारच दुर्गम होती. महाराज मात्र हा पूर्ण पर्वत चढून जात असत. ब्रह्मगिरी पर्वतावरील गहिनीनाथांची गुफा आणि निवृत्तीनाथांच्या मंदिराला महाराज आवर्जून भेट देत व तिथे काही क्षण घालवत. नाथ संप्रदायात नवनाथांनी जे चमत्कार केले त्यातलेच काही गजानन महाराजांनीही त्यांच्या अवतार कार्यात केलेले दिसतात. जेव्हा गजानन महाराजांना कळले की त्यांच्या अवतार समाप्तीची वेळ येऊन ठेपली आहे, त्यावेळी ते हरी पाटलासोबत पंढरीला गेले. असे म्हटले जाते की त्यांचा मानस पंढरीलाच समाधी घेण्याचा होता, परंतु विठ्ठलाच्या आज्ञेने त्यांनी शेगावला समाधी घेण्याचे ठरवले आणि ऋषीपंचमीचा पुण्यदिनही ठरवला. समाधी घेण्यापूर्वी महाराजांनी सांगितले, आम्ही आहोत येथे स्थित, तुम्हा सांभाळण्याप्रती सत्य, तुमचा विसर पडणे नसे. लाखोंच्या संख्येने लोक त्यांच्या समाधीप्रसंगी हजर होते. तत्पूर्वी महाराजांना सुवासिक द्रव्य लावून अभ्यंग स्नान घालण्यात आले होते. अनेक सुवासिनींनी त्यांची पूजा करून मंगलारती ओवाळली होती. महाराजांचे भक्त समाधीच्या मिरवणुकीत सहभागी झाले. लोकांनी शृंगारित रथात ठेवलेल्या महाराजांच्या देहावर अबीर, गुलाल, फुले, तुळशी आणि पैसे उधळले. संपूर्ण शेगावातून मिरवणूक पहाटे मंदिरात आली. तेथे महाराजांवर पुन्हा अभिषेक केला गेला. त्यांचा देह शास्त्रात सांगितल्यानुसार उत्तराभिमुख असा समाधीच्या जागी ठेवला. अखेरची आरती ओवाळली आणि मीठ, अर्गजा, अबीर यांनी भरली. सर्व भक्तांनी एकच जय जयकार केला. जय गजानना ज्ञानांबरीच्या नारायणा, अविनाश रूपा आनंदघना, परात्परा जगतपते. आणि शिळा लावून समाधीची जागा बंद केली. आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी ऋषीपंचमीच्या दिवशी त्यांनी शेगाव इथे समाधी घेतली. महाराष्ट्रात सर्वत्र गजानन महाराजांची मंदिरे स्थापन झालेली आहेत. महाराष्ट्राबाहेरही अशी मंदिरे स्थापन झाली असून महाराजांचे उत्सव तिथेही साजरे होतात.
येत.